नमस्कार, मी जान्हवी जाधव, Max Maharashtra मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार sunil prabhu. सर, आज अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे. सकाळीच महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन करण्यात आलं बीड परभणी या प्रकरणाला घेऊन, काय सांगाल?
सर, बीड आणि परभणीमधल्या घटना गंभीर आहेत. परभणीमध्ये आंबेडकर चळवळीतल्या एका कार्यकर्त्याला ज्या पद्धतीने पोलिसांनी कोठडीमध्ये त्याचा मृत्यू झाला हा संशयित आहे. पोलिसांनी हत्या केली का असा संशय आहे. आणि बीडमध्ये आपण जर बघितलं असाल की सरपंच झालेली हत्या, या हत्येच्या मागे राजकीय नेत्यांचा जो का कांगोरा जोडला जातोय ते देखील गंभीर आहे. सरकारने याबाबत स्पष्टीकरण करायला पाहिजे, कारण मुंबई आणि इतर सगळ्या परिसरामध्ये, शहरामध्ये चांद्यापासून बांद्यापर्यंत वातावरण पेटतंय आणि Maharashtra त शांतता असायला पाहिजे ही भावना विरोधी पक्षाची आहे. आणि अशा पद्धतीने आंबेडकर चळवळीतल्या कार्यकर्त्याला जर त्या पद्धतीने पोलीस कस्टडीमध्ये मारलं जात असेल तर हे दुर्दैवी आहे. या Maharashtra त चाललंय काय हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून आम्ही औचित्याचा मुद्दा आणला होता, पायऱ्यावरती देखील आंदोलन केलं, परंतु सरकारने याचा गंभीर दखल घेतली नाही. एकशे एकद्वारे आज चर्चा करा अशी आम्ही मागणी केली, ती पण सरकार घ्यायला तयार नाही. त्यांनी उद्या चर्चा ठेवली आहे आणि म्हणून या सरकारचा निषेध म्हणून आम्ही त्या ठिकाणी वॉकआउट केला.
एकूणच हे अधिवेशन बघता खूप नाराजी नाट्य आपल्याला पाहायला मिळतंय. मंत्रिपद न दिल्याने छगन भुजबळ देखील नाराज आहेत. अजित बाबा पवारांनी सध्या तरी काही या प्रकरणावर वक्तव्य केलं नाहीये, तर यावर महायुतीची नक्की भूमिका काय आहे, काय वाटतं?
असं आहे, महायुतीची भूमिका काय ती महायुतीच्या नेत्यांना विचारा. आम्ही विरोधी पक्षात आहोत, त्यामुळे आम्ही विरोधी पक्षाची भूमिका जी आहे ती अत्यंत दमदारपणे तेरा कोटी जनतेचा आवाज जो आहे तो या विधानसभेमध्ये उठवणार.
बरं, एकूणच बघायला गेलं तर महायुतीच्या जे नाराजी सुरू आहे ते आणि जनतेचे प्रश्न एका साईडला राहत आहेत, तर त्यामुळे जनतेचे प्रश्न मांडायला महाविकास आघाडी ही काय भूमिका घेणार आहे?
विरोधी पक्ष म्हणून तेरा कोटी जनतेतले जे महत्त्वाचे विषय आहेत ते कष्टकऱ्यांचे असतील, शेतकऱ्यांचे असतील, कामगारांचे असतील, महिलांचे असतील, तिकडे दलितांवर होणारे अत्याचार असतील, या सगळ्या ज्या बाबी आहेत, कापसाला भाव नाही आहे, धानाला भाव नाही आहे, सोयाबीनची परिस्थिती गंभीर आहे, या सगळ्या गोष्टी आम्ही अत्यंत गंभीरतेने या विधानसभेत मांडून या सगळ्या गोष्टीला न्याय देण्याचा प्रयत्न या सरकारकडनं करणार आहे. या सरकारने सकारात्मकदृष्ट्या याबाबतचा निर्णय घेणं आवश्यक आहे, परंतु विरोधी पक्षाची भूमिका आम्ही ठामपणे मांडणार आहोत.
बरं, एकूणच तुम्ही तुमच्या मतदारसंघाला घेऊन कोणते प्रश्न हे सभागृहात मांडणार आहात?
तर मतदारसंघातले अनेक विषय आहेत. माझ्याकडे शिवशाही पुनर्वसन प्रकल्पाचं पुनर्वसन करण्याचा एक विषय आहे, तेहतीस इमारती कधीही पडू शकतील. माझ्याकडे दिंडोशी विधानसभेमध्ये मोठे डी पी रोड आहेत, त्या डी पी रोडमध्ये जी घरं जी आता बाधित झाली आहेत त्यांना त्याच कुरार गावामध्ये घरं देण्यासाठी सरकारने मागच्या आपण पी टी सीमधले पी ए पी करण्याचे आणि महापालिकेने विकत घेण्याबाबतचा निर्णय घ्यायचा आहे, ते रस्ते खुले करण्यासंबंधी शासनाने आणि महापालिकेने निर्णय घेणं असेल. या माझ्या दिंडोशी विधानसभेमध्ये पिण्याचा मोठा गंभीर प्रश्न आहे. लोकसभेच्या निवडणुकीनंतर या भागात पिण्याचा प्रश्न अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झाला, लोक हैराण आहेत, या सगळ्या गोष्टी बघणं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ड्रग्ज हे ज्या पद्धतीने लोक सेवन करतायत, त्याचं वितरण होतंय, पोलिसांना त्याच्यावर कोणताही कंट्रोल नाही आहे, कायदा सुव्यवस्थेत धिंदवडे उडवलेले आहेत. या सगळ्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, सर्वसामान्यांशी निगडीत ज्या गोष्टी आहेत त्या या विधानसभेमध्ये मांडून या माझ्या मतदारसंघातल्या लोकांना आणि Maharashtra आतल्या जनतेला न्याय देण्याचं काम हे या भागातला एक आमदार म्हणून, विधिमंडळाचा सदस्य म्हणून मी करणार आहे.
खूप खूप धन्यवाद सर. तर हे होते आमदार sunil prabhu. मी जान्हवी जाधव, Max Maharashtra, Nagpur.